हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सध्या ट्रेंडमध्ये असलेले मिरर वर्कवाले blause पीस आणि blause. सध्या ते खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे. आपण जेव्हा केव्हा एखादी साडी घेतो किंवा त्यावर कॉन्ट्रास्टचं blause शोधत असतो. आपल्या साध्याशा साडीला देखील जर एखादं उठावदार असं blause आपण घातलं तर एक नवीन लूक येतो आणि त्यामुळे आणि एक blause असं डिझायनर घेतलं की ते दोन चार साड्यांवर मॅच तर होतंच होतं आणि डिझायनर ब्लाऊजची फॅशन कधीही जात नाही. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारचे blause ट्राय करू शकता. यामध्ये तुम्हाला रेडीमेड blause देखील भेटतं किंवा तुम्हाला जर कापड घेऊन ते blause शिवायचं असेल तर असं मिरर वर्कवाला blause पीस देखील तुम्हाला भेटतं. म्हणजे त्यामध्ये तुम्हाला चॉईसनुसार स्लीव्सची डिझाईन चेंज करता येते, मागचा गळा कसा घ्यायचा वगैरे त्या गोष्टी चेंज होतात. आणि जर तुम्ही रेडीमेड घेणार असाल तर त्यात सिम्पल लुक आहे, म्हणजे 3/4 थोड्याशा लांब अशा बाया आहेत आणि सिम्पल गोल गळ्याचे ते blause असतात. नॉर्मली सिम्पल blause घालणाऱ्यांना ते योग्य असतात. पण जर तुम्हाला ते blause फॅशनेबल शिवायचं असेल तर तुम्ही असं कापड घेऊन देखील ते blause शिवू शकता आणि हे कापड एकदम छान आहे. त्यामुळे आणि ह्याला कॉन्ट्रास्ट अशा बाह्या असतात. बाह्यांवर डिझाईन नाही आहे पण प्रिंट आहे. तर तुम्ही ह्या blause तुम्हाला आवडला असेल तर ट्राय नक्की करू शकता आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.